मी हेमंत सर आपल्या MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस ह्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बघा मित्रांनो, आता जो आपण चॅप्टर शिकत आहोत त्या चॅप्टराचे नाव आहे गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर व प्रमाण. बघा, ह्या चॅप्टरची एक विशेषता आहे, ह्या चॅप्टरवर आपण एस सुद्धा कंप्लीट करू शकतो. एज हा जो चॅप्टर आहे तो सुद्धा आपण याच्यावर कंप्लीट करू शकतो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स टाका. बघा मित्रांनो, A is to B बरोबर 4ला 5, B is to C बरोबर 3ला 2. तर प्रश्न असा असू शकते, A is to B is to C बरोबर किती, A is to C बरोबर किती. तर सगळ्यात अगोदर काय घ्यायचं मित्रांनो, व्यवस्थित हळूवारपणे पहा, व्हिडिओ मोठा असेल तरी पहा. तुम्हाला इथल्या ह्या चॅप्टर मधले एकूण एक जवळपास 10 ते 15 प्रश्न मी तुम्हाला करून देणार आहे, जेणेकरून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिले तर यानंतर तुम्हाला गुणोत्तर व प्रमाण ह्या चॅप्टरची कधी आवश्यकता पडणार नाही. बघा काय करायचं, ए बी आणि सी. ए बी किती आहे, 4ला 5, 4ला 5. बी सी किती आहे, 3ला 2. आता यांचे प्रमाण काढायचे आहे, लक्षात द्या. इथं ए च्या खाली काही आहे का, नाही. तर याच्या समोर काय आहे, 3, तर 3 लिहा. इकडे बी च्या समोर काही आहे का, सी च्या खाली काही नाही, मग हे 5 5 लिहा. आणि आता गुणाकार करा, 4 तिया 12, 5 तिया 15, 5 दुने 10. आता 12 15 10 ला भाग जातो का, नाही जात. मग काय करायचं, ABC बरोबर किती होईल, तर ABC बरोबर होईल A is to B is to C बरोबर होईल 12 is to 15 is to 10, 12ला 15ला 10. आता प्रश्न आहे A is to C बरोबर किती, तर पहा मित्रांनो, ए सी किती आहे, 12 10, 12 10. पण ह्या दोघांना भाग जाते की नाही जात, दोघांना पण दोन्ही भाग जाते, म्हणजे बे सक 12, बे पंचे 10. आता भाग जाते का, नाही. म्हणजे ए बरोबर सी किती, तर 6ला 5. बघा मित्रांनो, आता पुन्हा प्रश्न घेतो याच्यावर. ह्या चॅप्टरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या कोणत्याच यूट्यूब चॅनलला किंवा कोणतेच व्हिडिओ, कोणतेच पुस्तक पाहण्याची आवश्यकता पडणार नाही, मी तुम्हाला प्रॉमिस करतो. यम ला एन बरोबर 6ला 7, एल ला सॉरी, एन ला ओ, 8ला 3, तर MNO बरोबर किती किंवा एम बरोबर ओ किती? आपण ABC घेऊ शकतो, इथं ए, इथं बी, इथं बी, इथं सी असंही घेऊ शकतो. कोणताही अल्फाबेट येऊ शकते. मुलांना काही मूर्ख बनवू शकते परीक्षा, लक्षात ठेवा. येणारा काळ हा स्पर्धेचा आहे. स्पर्धेमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टींना चावल ठेवावं लागेल. 2 अंकी झाले आता ती, त्याच्यानंतर 3ही घेणार आहोत आपण. काय करावं? MNO, MN किती आहे मित्रांनो? 6ला 7. NO किती आहे? 8ला 3. आता हे इष्टू द्यायची गरज बिलकुल नाही. बघा काय करायचं, इथं मोकळी जागा आहे, मोकळी जागा आहे, त्याच्या समोर काय आहे? 8 आहे, तर इथं 8 लिहा. इथं मोकळी जागा आहे, काय आहे? 7 आहे, तर 7 लिहा. करा मल्टिप्लाय. साईन आठा 48, साती आठी 56, सात तिया 21. बघा भाग जाते का? 48 56 21 ला भाग जाते का? नाही. म्हणजे MNO बरोबर किती? तर तुमच्या आलं 48 56 इष्टू 21. MO बरोबर किती आला? 48 21. पण 48 21 ला भाग जाते मित्रांनो. परीक्षेत तेच होते, मुलांना 48 21 ही ऑप्शन मध्ये दिला राहते आणि काय दिला राहील पहा, 48 21 ला भाग जाते कशाने? 3नी. 3 1 3, 3 सक 18, 3 7 21. परीक्षेमध्ये 48 21 ही ऑप्शन राहील, 16 17 ही ऑप्शन राहील. आणि मुलं काय करतात? 48 21 लिहितात. ऑप्शन उत्तर काय राहील? 16ला 7. मी तुम्हाला ते घेत नाही, कुणी मास्तर असंच घेते. 2ला 3, BC बरोबर 3ला 4. मग काय उत्तर? मुलं तेच प्रत्येक परीक्षेत ABC बरोबर A is to B is to C बरोबर 2ला 3, 3ला 4. मग ते सांगतात 2ला 3 करा, बेतिया 6, 3 तिया 9, 3 चौ 12, असं करायला सांगतात. मी असं का नाही सांगत, आता तुम्हाला समोर लक्षात येईल. याचं प्रमाण काय येते? बेतिया 6, 3 दुने 6, 3 तिया 9, 3 चौ 12, 2ला 3ला 4, जसंच तसं. हे आपण एजमध्ये चांगल्या प्रकारे शिकणार आहोत. बघा मित्रांनो, पुन्हा दिला राहते A is to B बरोबर 3ला 4, B is to C बरोबर, व्यवस्थित लक्ष द्या, 2ला 5, बरोबर लक्ष द्या, हा तेव्हाच लक्षात येईल काय. AB बरोबर 3ला 4, BC बरोबर 2ला 5 आणि CD बरोबर किती घेऊ आपण? 3ला 5. बघा मित्रांनो, AB बरोबर 3ला 4, BC बरोबर 2ला 5, CD बरोबर 3ला 5 आहे. आता प्रश्न याच्यामध्ये काय काय असू शकते? प्रश्न असू शकते A is to B is to C is to D बरोबर किती, AC बरोबर किती, BD बरोबर किती आणि AD बरोबर किती. हे उलटे राहू शकतात. CA विचारू शकते, DB विचारू शकते आणि DA पण विचारू शकते. फक्त तुम्हाला त्याच्या प्रोजेक्ट मांडायचा आहे. आता कसं तर पहा, A B C D, AB बरोबर किती आहे मित्रांनो? 3ला 4. BC बरोबर किती आहे? 2ला 5. CD बरोबर किती आहे? 3ला 5. आता काय करायचं? बीच्या समोर काही नाही, CD ला काही आहे का? तर मग हा 4 आकडा इकडे जसंच्या तसं लिहायचा, मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं. आता काय करायचं? एच्या समोर काय आहे? काहीच नाही आहे. एच्या खाली काहीच नाही आहे. याच्या अगोदर 2 आहे, तर इथं 2 लिहायचे. इकडे हे 5 इकडे लिहायचे, हे सगळे 3 इकडे लिहायचे. लक्षात आला? जिथं ब्रॅकेट आहे ना त्याच्यासमोर जो अंक आहे तोच तिथं राईट करायचा, म्हणजे ते सिंपल होते. अजून पुन्हा आपण दुसरा उदाहरण घेणार आहोत. या चॅप्टरमध्ये आपण 50 पैशाच्या, 1 रुपयाच्या, 25 पैशाच्या, 10 पैशाच्या, 15 पैशाच्या सगळ्या नाण्या काढून दाखवणार आहे मी तुम्हाला. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा अभ्यास करण्यासाठी परिपूर्ण आहे. बघा, 3 दुने 6, साइन तिया 18, 4 दुने 8, 8 तिया 24, 4 पंचे 20, 20 तिया 60, 4 पंचे 20, 20 पंचे 100. आता 18 24 60, 100ला कोणत्या कॉमन अंकाने भाग जाते का? लक्षात द्या, जाते. बे 9 18, 12 दुने 24, 30 दुने 60, 50 दुने 100. दोन्ही सगळ्या अंकाला भाग गेला. आता ABCD बरोबर आता जात आहे का? नाही जात आहे. मग ABCD बरोबर किती? तर ABCD बरोबर 9ला 12ला 30ला 50, 9ला 12ला 30ला 50 म्हणजे ABCD. आता AC बरोबर किती? A न C किती आहे? AC बरोबर आहे 9ला 30, पण कॉमन भाग जाते सर. बघा, खोगीर बनावं लागते, छोटा बनावं लागते, छोटा बनल्याशिवाय मोठा होता येत नाही मित्रांनो. 9ला 30, 9ला 30 म्हणजे 3 भाग जाते, 3 तिया 9, 3 10 30, म्हणजे उत्तर आपला 3ला 10. कसं? AC. वाटते ना सोपं? आहे सोपं. बघा, बी ला डी, बी ला डी, 12ला 50, 12ला 50, 12ला 50, 50, 12ला 50. दिसते का? दोन्ही भाग जाते, समसंख्या आहेत. बेसक 12, 25 दुने 50. परीक्षेत काही पण होते मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या मोठ्या होतात, समजतच नाही. उत्तर तर बरोबर काढलं होतं सर, पण परीक्षेत चुकलं, मायनस सिस्टीम असली तर पूर्ण फसलं. एडी 9ला 50 जसंच्या तसं.
आहे की? बघा मित्रांनो, हा झाला. अजून मी दुसरा उदाहरण घेतो. हा लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, काही राहू शकते. मी एबी घेत नाही. एबी का घेत नाही? कारण मुलं तिथंच कन्फ्युज होतात. सरांनी आम्हाला एबी शिकवलं, सीडी जमत नाही. पोलीस भरतीवाल्या मुलांच्या तर मोठं बिचाऱ्यांचा प्रॉब्लेम असते. हा आता बघा काय होते ते पहा. एल ला एम, एल ला एम बरोबर 3 ला 4. हा पहा, एल ला एम 3 ला 4, एम ला एन 5 ला 7, एल एम एन ला ओ. एल ला एम काय घेतलो? 3 ला 4, एम ला एन 5 ला 7, एन ला ओ. बघा मित्रांनो, मी आपल्या मताने का अंक टाकायलो, तुम्हाला समजलं पाहिजे की सोपं ते सोपंच असतं. आपण नुसती परीक्षा देत नसतो, तिथं आपल्याला वेळेची मर्यादा असते. म्हणून तुम्हाला सांगायलो, एकदा बघा नेहमी नेहमी विसरा, एकदा बघा नेहमी नेहमी विसरा. काय करायचं? एल विचारणार आहे परीक्षेत, प्रश्न काय येऊ शकतात बघा. एल ला एम ला एन ला ओ किती, एल ला एन किती, एम ला ओ किती, एल ला ओ किती. अशा प्रकारचे चार पैकी कोणताही एक प्रश्न करू शकते मित्रांनो. ना आपल्याला कसा सोपा द्यायचा मी सांगितलं तुम्हाला. एल एम एन ओ काय येईल? 3 ला 4. काय करायचं? अजून एक सिंपल टाकतो. हे 4 आहेत, इकडे लिहा, इथं काही येणार नाही ना, लिहा. 5 ला 7, इथं काय येणार आहे? हे 5 इथं लिहायचे, हे 7 इथं लिहायचे. बघा मी तुम्हाला साध्या भाषेत सांगत आहे, तुमच्या भाषेत सांगत आहे. हे वाचलं तिथं लिहा, हे वाचलं तिथं लिहा, आपल्याला जमत नाही. 8 ला 9, एन ला ओच्या खाली काय आहे? 8 ला 9, इथं लिहा 8, इथे लिहा 8. झालं. काय होईल? 3 5 15, 15 8 120, 4 5 20, 20 8 160, 7 4 28, 28 ला 8, बे 8 16, 8 8 64, 160 न 64 224, 7 4 28 गुणिला 9, 28 जाय 280, 280 मधून 28 काढा, 280 मधून 30 गेले 250 म्हणजे 252.
आता बघा काय होते तर दिसायला सम, सम दिसायला कट्टे 60 80 बेक 2 2 1 2 6. पुन्हा सम आले कट्टे 30 40 5 6 6 3. पुन्हा कट्टे का बघा 30 40 56 63 नाही कटत. 7च्या पाड्यामध्ये 63 येते, दुसऱ्या पाड्यामध्ये येतच नाही. 9च्या 7च्या पाड्यामध्ये 63 येते, इथं कुठं येतच नाही. 3च्या पाड्यात हे येत नाही, हे येते, 40 येत नाही. म्हणजे आता कुठं राहिलं नाही. तर LMNO बरोबर काय होईल? तर LMN बरोबर होईल 30ला 40ला 56ला 63. LN, L आणि N 30 आणि 56 आहे. 30 आणि 56ला काय होईल? हळू करायचं मित्रांनो, काही करायचं नाही. शून्य आहे ना हे आहे म्हणजे समसंख्या आहे, समसंख्या आहे. याच्याच अर्थ काय होते बघा, 15 2 भाग जाते 28, 15ला 28. MO MO 40 63 जसंच्या तसं. काही पहा कसंही तसंच येते. LO, L कुठं आहे? LO 30 63 भाग जाते. दिसायला का तुम्हाला? 3 भाग जाते, 3 10 30, 21 3 63, 10ला 21. आहे ना सोपं करायचं. मग आता पहा पुन्हा एक प्रश्न वेगळं वालं बघा मित्रांनो. आता A ला B बरोबर 2 ला 9 is to 1 ला 3, B is to C बरोबर. बघा हे का देत आहे, कारण मुलांचा प्रश्न असते की सर ते साध्या याच्यात दिला, छेदच्या दिलेच नाही तुम्ही. मग 2 ला 7 is to 5 ला 14. आता पहिले ए आणि बी काढायची, बी आणि सी काढायची. कशी काढायची बघा. सगळ्यात पहिले ए जर आपल्याला बनवायचे आहे तर अंशाचा छेद बरोबर म्हणजे त्रिकोणी गुणाकार करून घ्या. 3 दुने 6, 9 1 9, म्हणजे ए is to बी बरोबर किती? 6 ला 9, आणखी भाग जाते, 3 दुने 6, 3 3 9. BC 14 दुने 28, 7 5 35, भाग जाते 7 4 28, 7 5 35. आता पुन्हा जसंच्या तसं आलं का लक्षात? बघा बेतिया 6, 9 1 9, ज्याच्या प्रमाण काढायचे आहे त्याच्या अंश दुसऱ्याचा छेद. लक्षात येत आहे का? ज्याच्या आपल्याला प्रमाण काढायचे आहे त्याच्या अंश घ्यायचा, दुसऱ्याचा छेद घ्यायचा. म्हणजे साध्या भाषेत, आपल्या सोप्या भाषेत, ज्याच्या प्रमाण काढायचे आहे त्याच्या काय वरची संख्या अपोजिटची खालची संख्या. लक्षात आलं? बरं, आता ABCD काढू शकता तुम्ही. A is to B is to C, 2ला 3, 4ला 5, इथं 3, इथं 4, बेचव 8, 3 चव 12, 3 पाची 15. ABC बरोबर किती? तर 8ला 12ला 15. आता मी ते लिहून देत नाही, तुम्हाला लक्षात आलंच असेल आतापर्यंत. ABC BC बरोबर किती, तर आता तुम्ही काढू शकता. काढता की नाही काढत? काढायलाच पाहिजेत. बघा मित्रांनो, प्रश्न कसाही फिरून येऊ शकते. जसं एक्झाम्पलमध्ये अंक घेऊ आपण, A is to B is to C बरोबर किती, असा प्रश्न जेव्हा असते काय लिहावं लागेल? A is to B is to C. समजा 2ला 3ला 3ला 4ला 5ला 6 दिलं. लक्षात द्या, मी अंदाजित आकडे घेतलेले आहेत. 2ला 3ला 3ला 4ला 5ला 6 दिलेला आहे. मग आता सर प्रश्न पडला असेल की कसं सर कसं प्रमाण बनवायचं, तर लक्षात घ्या, ए विचारत आहे, ए काढताना काय घ्यायचं आहे? एचा घ्यायचा अंश, अंश किती आहे? 2 गुणिला छेद बी आणि सी चा छेद घ्यायचा 4 आणि 6, किती आला? बेचव 8, 8 सकम 48. लक्ष द्या, बीचा छेद घ्यायचा, अंश दोघांचा घ्यायचा, 2 आणि 5, 4 दुने 8, 8 पंचे 40. सीचा छेद घ्यायचा आणि बाकीच्यांचा अंश 2ला 3, साइन दुने 12, 12 तिया 36. आता एबीसीचा प्रमाण विचारलेला आहे, A is to B is to C, 48 40 36, 48 ला 40 ला 36 भाग जाते, दिसायला का? 24 20 18 12 10 9. म्हणजे एबीसी बरोबर किती? 12ला 10ला 9. लक्षात येत आहे का मित्रांनो? समजायलाच पाहिजे, कारण उद्या होणाऱ्या परीक्षा ह्या तुम्हाला काही परीक्षेमध्ये विचारू शकते, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टीसाठी तयार राहावं लागेल. बघा मित्रांनो, असा प्रश्न असला, एका पैसेच्या थैलीत 20 रुपये, 10 रुपये, 5 रुपयेच्या नोटा 3ला 4ला 5च्या प्रमाणात आहेत. जर त्या थैलीत एकूण 1000 रुपये, एकूण त्या थैलीत 1000 रुपये आहेत, म्हणजे एकूण किती रुपये आहेत? 1000 रुपये आहेत. तर 5 रुपयाच्या नोटांची संख्या किती? प्रश्न काही असू शकते, विचारू शकते तुम्हाला. 5 रुपये, 10 रुपये, आणि 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये, 5 रुपये, काही विचारू शकते. लक्षात द्या, उत्तर सोडवताना कसं सोडवायचं आहे, एकदम सिंपल आहे, काही चिंता नको, सोपं आहे ना, बिलकुल सोपंच राहील. लिहायचं 3ला 4ला 5, 3ला 4ला 5, किती कितीच्या नोटा पहा, 3च्या प्रमाण 20 रुपये, 4च्या प्रमाण 10 रुपये, 5च्या प्रमाण आहे 5 रुपये. यांना करा मल्टिप्लाय, 20 तिया 60, 20 चौ 80, 5 5 25. एकूण रुपये किती झाले आहेत? एकूण रुपये आहेत 1000. किती रुपये आहेत मित्रांनो? एका थैलीमध्ये पूर्ण 1000 रुपये आहेत. आता कधीही प्रमाणाची बेरीज होते, हाही एक विषय लक्षात ठेवा, कारण वय हा जेव्हा आपण शिकणार आहोत तिथं तुम्हाला हा लक्षात ठेवावा लागणार आहे. 60, 80 आणि 25 यांची होईल बेरीज. किती होतात? 8 आणि 6 14, 14 आणि 2, सॉरी हा पहा 4 10 40, इथं चुकलं माझं, 4 10 40, 20 तिया 60 बरोबर आहे. 6 आणि 4 10, 10 आणि 2 12 म्हणजे 125. 125 नी किती वेळा हजारला भाग जाते? 125 नी हजारला किती वेळा भाग जाते पहा, 125 ला 125 दुने 250, 250 चौ म्हणजे 8 वेळा भाग जाते. झालं, म्हणजे एकाला प्रमाण किती आलं? 8 आलं. मग हे करा, याच्याबरोबर याच्या मल्टिप्लाय करा, 8 सकम 48, 480 रुपये. रुपये जरी विचारला पहा, आता आपल्याला विचारलेलं काय आहे? नोटांची संख्या विचारली आहे. 5 रुपयांच्या नोटाची संख्या, 10 रुपयाच्या ना 20 रुपयाच्या. आता आपले रुपये आलेले आहेत. हे करा, 8 चौ 32, 320 रुपये. इथं करा 25 आठा 200 रुपये. आता आपल्याला परीक्षेत विचारलेलं आहे 5 रुपयाची नोट. 5 रुपयाची नोट कोणती आहे? हे. आता 200 रुपये आहेत, 5 रुपयाची नोट किती होईल? हे भागा याला, म्हणजे 200 ला 5 नी भागा, किती होतील? 5 चौ 20 म्हणजे 40 नोटा, 40 नोटा. 320 कशी कितीची नोट आहे? 10ची नोट आहे. किती नोटा आल्या? 32 नोटा. लिहा 32 नोटा. 480 किती रुपयाच्या नोटा आहेत? 20च्या नोटा. किती? 24 नोटा, 24 नोटा. आता प्रश्न असा असू शकते, एकूण किती नोटा आहेत? प्रश्न विचारायला काय आहे त्यांना? त्यांनी विचारलं एकूण किती नोटा आहेत. करा बेरीज, 2 आणि 4 6, 4 आणि 3 7 आणि 2 9. प्रश्न एकच विचारलेला आहे मित्रांनो आपल्याला, 5 रुपयाच्या नोटाची संख्या किती? पण मी तुम्हाला तीनही सांगितलं ना चौथाही सांगितलं, एकूण किती.
आलं का लक्षात? वाटते की नाही सोपं? आहे सोपं. पुन्हा अशा प्रकारचा एक प्रश्न घेऊया. पहा मित्रांनो, पुन्हा दुसरा प्रश्न. एका पैशाच्या थैलीत 50 पैसे, 25 पैसे, 10 पैशाचे सिक्के 2ला, 3ला, 5च्या प्रमाणात आहेत. जर त्या थैलीत एकूण 90 रुपये आहेत तर 25 पैशाच्या शिक्केची संख्या किती? प्रश्न जसंच्या तसंच आहे. तुम्हाला समजत असेल कदाचित, मला बोर्डावर लिहायचा थोडंसं कंटाळा येते किंवा माझ्या हँडरायटिंगचा थोडंसं प्रॉब्लेम येते, त्याच्यामुळे मी प्रश्न जसेचे तसेच बनवतो. प्रश्न काही राहू शकते, प्रश्न असाही राहू शकते, एखाद्या थैलीत 90 रुपये आहेत, त्या थैलीत 2ला, 3ला, 5च्या प्रमाणात 50 पैसे, 25 पैसे, 10 पैसे आहेत. उत्तर मात्र आपलं तसंच निघणार आहे. प्रमाण घ्यायचं, 2ला, 3ला, 5 पैसे, 50 पैसे, 25 पैसे, 10, तोच प्रमाण, एकूण रुपये 90. लक्ष द्या, वीसा पंचे सॉरी 50 दुने 100, सगळे पैसे आहेत, हे सगळे पैसे आहेत, हे प्रमाण आहे. 25 तिया 75, 5 दहा 50. आता हे गोष्ट लक्षात आली पाहिजे तुम्हाला. 50 दुने 100 म्हणजे हा 1 रुपया झाला, 25 तिया 75 पैसे झालेत. 2 अंकाच्या नंतर दशमलव दिलं तर बरोबर जमते. हा 1 रुपया झाला, हा 75 झाले आणि हे 50 पैसे झाले. एवढं लक्षात येत आहे का मित्रांनो? कारण चाराने आपण ज्याला, आम्ही ज्याला चाराने म्हणत होतो, आता 25 पैसे म्हणतात. सध्याला सिक्के 25 पैसे, 10 पैसे आणि 50 पैशाचे पण चालत नाहीत. पण आपल्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. काय होईल मग, यांची बेरीज करा. 1 75, 2 रुपये 25 पैसे, 2 रुपये 25 पैसे. जर हा डेसिमल कमी करायचा आहे तर इथं 2 शून्य द्या मित्रांनो, येईल बघा काय होते. 225 भागीला 9000 भागा बे सक आठ, बे चौ आठ, एक नऊ, बे चौ आठ, पहा आठा पंचेचाळीसच्या शून्य, हातचे चार, आठ दोन सोळा चार वीसच्या शून्य, हातचे दोन आठ दोन, कुठेतरी चूक झाली माझी, सॉरी, बे चौ आठ, सॉरी 4 लिहायला पाहिजे, मी 8च लिहायलो. चारा पंचे वीसच्या शून्य, हातचे दोन, चार दोन आठ आणि दोन दहाच्या शून्य, चार दोन आठ आणि एक नऊ, 900 कटले, शून्य जसंच्या तसं. म्हणजे काय प्रमाणाला 9000ला प्रमाणाला आपला 40. आता याला 40 न मल्टिप्लाय करा, एकला 40 ने मल्टिप्लाय करो, रुपये येणार आहेत पहिले आपले एकूण 40 रुपये. इथं 40 ने मल्टिप्लाय करा, 2 अंकानंतर डेसिमल आहे, 1 शून्य कटला, हा लक्षात घ्या, 1 शून्य कटला, 1 डेसिमल बाकी, चारा पंचे वीसच्या शून्य, हातचे दोन, चारा सात अठ्ठावीस न दोन तीस. हे पहा, हा एक शून्य जर मांडला तर असं होते, 2 अंकानंतर डेसिमल आहे म्हणजे 30 रुपये.
इथं पुन्हा मल्टिप्लाय करा, 4 पंचे 20, हा एक शून्य, हा एक शून्य, दोन शून्य, दोन शून्याच्या नंतर डेसिमल द्या, म्हणजे हे 40 रुपये, हे 30 रुपये आणि हे 20 रुपये आले. आता नाण्याची बाजू पाहिजेत आपल्याला. प्रमाणात विचारत आहे 25 पैसे, 25 पैसेचे सिक्के किती? सगळ्यांचे सिक्के काढायलो आपण. 25 पैसे, 50 पैसे आणि 10 पैसे. नाही इथं टोटल म्हणजे एकूण बघा 40, 1 रुपयाचे सिक्के आहेत ते, म्हणजे किती होतील? 40. 40ला 1 ने भागलो तर. आता इथं 30 आहेत, कशाचे सिक्के आहेत हे? सॉरी, 50 पैशाचे आहेत. हा बघा, थोडीशी चूक झाली, इकडे तिकडे बघितलं तर अशी चूक होते. 40 हे कितीचे शिक्के आहेत? 0.50चे. लक्षात आला? म्हणजे हे सरळ मी खाली मांडतो, 40.50, हा पॉईंटचा एक शून्य इकडे वरती गेला, किती होतात? 5 8 40, म्हणजे 80 सिक्के झाले. 80 सिक्के झाले कशाचे? 50 पैशाचे. इथं 30 रुपये कशाचे शिक्के आहेत? 25 पैशाचे. 0.25, हा पॉईंट कटला म्हणजे 2 शून्य इकडे आले. 25 एक 25, वाचले 5, 25 दुने 50, म्हणजे 120 सिक्के आले. इथं आहेत 20 रुपये, कितीचे शिक्के? 10चे शिक्के. हा डेसिमल इकडे 2 अंकानंतर आहे, 2 अंक द्यायचे नाही कारण 10च्या नंतर शून्याची व्हॅल्युएशन नाही, म्हणजे एकच. हा लक्षात आलं? किती शिक्के झाले? 200 शिक्के झाले. आता तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे 25 पैशाच्या, 25 पैशाचे किती शिक्के मित्रांनो? 120. 50 पैशाचे किती शिक्के मित्रांनो? 80. 10 पैशाचे 200, आणि जर एकूण विचारले असते तर 400 सिक्के. आहे ना सोपं? थोडीशी गडबड झाली, त्याच्याकडे लक्ष द्या विशेष. मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो, व्यवस्थित समजून घ्या. काय म्हणते? 50 पैसे, 25 पैसे, 10 पैशाचे शिक्केच्या प्रमाण 2 ला 3 ला 5. नंतर काय म्हणते? कितीचे शिक्के आहेत? 50 पैसे, 25 पैसे, 10 पैसे. 50 पैसे, 25 पैसे, 10 पैसे. 50 दुने 100 आलं, 100 झाले म्हणजे 1 रुपया झाला, 100 पैसे झालेत. 25 तिया 75, 75 पैसे झालेत. 5 10 50, 50 पैसे झालेत. एकूण रुपये होते 90. या सगळ्यांच्या प्रमाणाची काय करतो आपण? नेहमी बेरीज करतो. 1 रुपया 75 पैसे आणि 50 पैसे म्हणजे 2 रुपये 25 पैसे झाले होते. इथं आपण डेसिमल काटला, 2 शून्य वाढवले. लक्षात आल्या? 2 अंकाच्या नंतर दशमलव आहे, ते दशमलवचे 2 शून्य तिकडे वाढवले. 225 नी आपण 9000 ला भागलो, उत्तर आलं आपलं 40. म्हणजे एकाला प्रमाण 40 आहे. जर एकाला प्रमाण 40 आहे तर 1 रुपयाला 40, एक आला इथं उत्तर, तर 1 रुपयाचे 40 म्हणजे 40 रुपये, 75 पैशाचे 40 सिक्के म्हणजे 30 रुपये, 50 पैशाचे 40 सिक्के म्हणजे 20 रुपये.
हा प्रमाण आलाच होता आपला, लक्षात आला? उत्तर हे आहे सिक्के 80, 120 आणि 200. बघा मित्रांनो, तुम्हाला हा चॅप्टर समजलाच असेल. पुन्हा काही प्रॉब्लेम्स असतील तर मी तुमच्या पुढे पुन्हा पुन्हा प्रश्न घेऊन येईन. याच्यावर आणखी थोड्याशा डिस्कसमध्ये मोठ्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणारच आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. पुन्हा एकदा लक्ष द्या, आपले रोजचे व्हिडिओ येत आहेत, त्यांना बघत चला, म्हणजे तुम्हाला परिपूर्ण लक्षात येईल. उद्या पुन्हा जे आपला याच्या सुरू आहे पार्ट, ते वाला पार्ट सुरू राहील फ्रॅक्शनचं आणि बुद्धिमत्तेच्या. पाण्यामुळे काही प्रमाणात आपल्याला व्हिडिओ टाकायला थोडंसं त्रास व्हायलं, पण काही मुलांची इच्छा होती की सर गुणोत्तर व प्रमाण टाका, तर गुणोत्तर व प्रमाणचे जे नॉर्मली क्वेश्चन्स असतात ते सगळे घातलेले आहेत. पुन्हा तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये घाला. धन्यवाद.